आता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी जे निर्णय घेतले, त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटलांवर कारवाई करा, काय होत नाही, अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो, तर खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामगार पक्षाचा इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा. महाविकास आघाडीमध्ये आम्ही शेका पक्ष तोड आजही एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाही आहे, वयाच्या 72व्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की 30% भाजप मी खाली करीन. तर 30% भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता 88,000 लोकांनी प्रीतम म्हात्रे लाल बावट्याच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. या सगळ्या 88,000 लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब मारून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचा असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोधात काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय, आज जर निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे. असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आजही आहे, उद्याही असेल का, आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत. मला सांगा, तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण आहे, ते तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवायला मागतोय. ज्यावेळी मिर्झाराजे जयसिंगांनी छत्रपती शिवरायांवर चाल केली होती, त्यावेळी तहामध्ये महाराजांनी 23 किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगा सुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं. स्वतःच्या मुलाला जामीन ठेवण्या इतका मला वाटतं ह्या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल. परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत घेतले. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे जय म्हात्रेच्या आमिषाला बळी न पडता लाल बावटाशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दोन्ही ठिकाणी फडकवू. मला विश्वास आहे, 1,22,000 मतं आदरणीय बाळाराम पाटलांना पडली, प्रीतम म्हात्रेंना 88,000 मतं पडली. दोन तालुक्यामध्ये आजही 2 लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे.
जे म्हात्रे प्रीतम म्हात्रे गेल्यामुळे 2-5 हजार मतं कमी होतील, आम्ही मान्य करतो. पण याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही. पक्ष आजही आहे आणि कार्यकर्ते ताकदीवर उद्याही असेल. शेकापचा कार्यकर्ता आहे. पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन, नाही दिलं तर पक्षाचं काम करेन. परंतु प्रीतम म्हात्रे शेका पक्षाचं लाडलेलं बाल होतं पत्रकार बांधून. याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट द्यायला पाहिजे. त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईनमध्ये तिकीट मिळणार, त्याला मोहल्ल्यात तिकीट पाहिजे असेल त्याला मोहल्ल्यात तिकीट मिळणार, याला विरोधी पक्षात पाहिजे विरोधी पक्षात मिळणार, ह्याला कोयसाचा अध्यक्ष पाहिजे त्याला कोयसाचा अध्यक्ष मिळणार. आणि लाडालेलं बाल होतं. यांनी प्रीतम म्हात्रेच्या मुले विरोधी पक्षाने त्यांनी 5 वर्ष भोगलं. या 5 वर्षामध्ये प्रीतम म्हात्रेच्या मुले मनोहर म्हात्रे शेका पक्षामधून गेले. नितीन पाटील सारखे चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला. माझे बंधू संदीप पाटील गेले. याच्यावर काय उपलब्धी म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश केणी सारख्या चांगल्या कार्यकर्त्यांनी 4 नगरसेवकासोबत शेकापला सोडचिठ्ठी दिली. आता ह्या सगळ्या लोकांनी जे मते मला पक्ष सोडलाय, मग त्याचे काल परत फोन आले होते. कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय, परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत. मला वाटतं विधिमंडळामध्ये मागच्या विधिमंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे म्हात्रे साहेबांनी लाटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीनं ते गेलेत असं मला वाटतं. गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत, माझ्यावरही आमदार महेश बालदेंनी विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता. अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय पळून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत. शेकापचा निष्ठावान कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम आहे.
काल
जे म्हात्रेंचे प्रीतम म्हात्रेचे गणेश कडूचे मगरीचे आश्रय आहेत, त्यांना काय शेका पक्षाचं प्रेम नाही. त्यांना ह्या म्हणजे कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. आज गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध आहे? आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा, त्याची अवकात होती का महानगरपालिकेचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचा? शेतकरी कामगार पक्षाने यांना भरभरून दिलंय, परंतु जे म्हात्रेच्या फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चालले. जे जे त्याच्यामध्ये तुकड्यावर जगतात ते ते जातील. जे निष्ठावंत आहेत, प्रामाणिक आहेत संघटनेशी, ते आजही पक्षाबरोबर ठाम आहेत.
साहेब,
जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्या इतका मी काय मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु मी जे मिटिंगला तशी उपस्थित होतो, शेकापच्या नेते मंडळीकडून मला फोन आला म्हणून त्या मिटिंगला मी गेलो होतो. शाळेमध्ये आम्हाला धडा होता, बोलावून आल्याशिवाय नाही, आम्हाला बोलावलं आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज त्या दिवसापासून आम्ही पक्षात सक्रिय होतो.
जिल्हा चिटणीस
नाही नाही, जिल्हा चिटणीसावर आपला काय माझा काय विषय नाही आहे तो. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, समजलं का? म्हणजे प्रेम कसं एखाद्या बाबतीत पोटतिडकी किती असते, पोटतिडकीनं एखादा माणूस कसा बोलतो, तुम्हाला जय म्हात्रे साहेबांचं उदाहरण देतो. माझा एक मित्र आहे समाधान गावण म्हणून, साईचा, त्याचा 4-5 दिवसापूर्वी वाढदिवस होता.
तर त्यांनी मला वाढदिवसाला बोलवलं होतं. माझा कार्यकर्ता असल्यामुळं, माझा हितचिंतक आहे, तो कार्यकर्ता पण आहे, तर मला जायला भेटलं नाही. मी कल्याणला एका लग्नासाठी गेल्यामुळं शीलफाट्यावर मला उशीर झाल्यामुळं मी तिथं पोचू शकलो आणि त्यांना फोन करून सांगितलं, शुभेच्छा दिल्या, सांगितलं, म्हटलं मित्र मला काय येता येणार नाही. मीन टाईम जय म्हात्रे साहेब त्याच्याकडे जाऊन आले, त्यांना भेटले. त्याच्या अंगणामध्ये त्यांनी माझा बॅनर लावला होता आणि विवेक पाटलांचा माझा बॅनर लावल्यानंतर त्यांनी सांगितलं, याचा बॅनर तू लावत कशाला? इतकं तुमचे पोटदुखी आमच्याबद्दल का? आता समाधान गावंडनी माझे बॅनर लावले, याचा अर्थ समाधान गावंडसाठी आम्ही काहीतरी केलं असेल, पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्याला कधी उपयोगी आलं असेल, तो लाल बोटाचा निष्ठावंत सेवक म्हणून तो माझा बॅनर लावला असेल. तुमची इतकी पोटदुखी कशासाठी पाहिजे? जय म्हात्रेंना माझं सांगणं आहे. आणि काल परत तुम्ही जय म्हात्रे सांगितलं याच्या मीडियाच्यामध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून, तर विकास कोणाचा करतायत? जय म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट कंपनीचा विकास करतायत की सामान्यांचा विकास करतायत? मग इतक्या वर्ष तुम्ही केलंच काय? तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचं तुम्ही जाताय. आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये तुम्हाला पहिल्या खुर्चीमध्ये मान मिळायचा. हे गणेश कडू वगैरे आहेत ना, हे जितेंद्र म्हात्रे वगैरे, त्यांना तिसऱ्या फलीमध्ये पण बसायला जागा मिळणार नाही, हे मी सांगू तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगतो. तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्येच मिळणार.
सर, महाविकास नाही, ते बोलतात सांगितलं, पण मला विचार
मध्ये सांगायला पाहिजे होतं. नाही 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 त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं का येणारा सगळा राजकीय पक्षाचा खर्च, महापालिकेचा 20 कोटी रुपये खर्च, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत 10 कोटी खर्च, सगळा खर्च मी करीन, मी पक्ष उभा करेन, त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आम्ही मान्य केलं असतं ना. तुम्ही सांगाल तुमच्या का घरचा पक्ष आहे का? शेका पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मिरासदारी आहे का? हा पक्ष कलाकार लोकांचा आहे. आमच्या बापदादांनी या पक्षासाठी मर्डर केलेत, खून केलेत, हातपाय तोडलेत, हातपाय तोडून घेतलेत, वाटोळं झालं आमचं. आज हे आमच्या घरावर लाल झेंडे आम्ही कोरलेले आहेत. एका तुमच्या अशा यांनी जाण्याने पण ते मिटणार आहेत का? उलट आमचा शेतकरी कामगार कार्यकर्ता अधिक तडपेने, अधिक निष्ठेने काम करेल. कार्यकर्त्यांना मी एकच आवाहन करेन, जय म्हात्रेच्या कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. आमदार विवेक पाटील लवकरच बाहेर येतील. जूनमध्ये बाहेर आल्यानंतर परत एकदा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताठ मानेने उभा राहील. आणि मला खात्री आहे येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आम्ही निष्ठेने लढू. पण तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, परत एकदा माजी आमदार मनोहर भोईर यांची मी माफी मागतो. माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळी जर माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती. इतकंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.